कारले पाहून सर्वांच्या लक्षात आलं असेल की आज कारल्याची रेसिपी आहे. चला तर मग आज आपण पाहूयात भरले कारले. आपण पाणी उकळण्यासाठी ठेवलं आहे. आपण 5 मिनिटांसाठी कारलं वाफवून घेणार आहोत. आता मी कारले याच्यामध्ये सोडत आहे. कारले वाफवताना मी त्यामध्ये कोकम, मीठ आणि हळद टाकणार आहे. आता मी हे सर्व मिश्रण याच्यामध्ये टाकून घेत आहे. अशा पद्धतीने कारलं वाफवून घेतलेलं आहे. आता आपण कारल्यातल्या आतल्या बिया काढणार आहोत. मसाल्यामध्ये आपण शेंगदाणे, धणे, तीळ, जिरे आणि किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. आता आपण हे छान परतून घेणार आहोत. हे सर्व मिश्रण आपण बारीक गॅस करून भाजून घेणार आहोत. परतण्यासाठी थोडंसं तेल टाकणार आहोत. आता हे सर्व मिश्रण आपण एकत्र चांगलं भाजून घ्यायचं आहे. आपले हे सर्व मिश्रण आता परतून झालेलं आहे. हे थंड झाले की आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. आता आपण हे मिश्रण मिक्सरमध्ये चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बारीक पावडर तयार होईल. ह्याच्यामध्येच आपण थोडे आलं लसणाचे तुकडे घालून वाटून घेणार आहोत. आता आपण हे सर्व घरगुती मसाले आहेत ते आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. हे सर्व मिश्रण आपण आता एकत्र करून घेणार आहोत. अशा प्रकारे हा सर्व मसाला एकत्र केलेला आहे आणि असं मी कारल्यातून सगळ्या बिया काढून टाकलेल्या आहेत. आपण आता हे सर्व सारण ह्या कारल्यामध्ये भरणार आहोत. असं पॉकेट तयार केलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण आता हे सर्व मिश्रण ह्याच्यामध्ये भरणार आहोत. अशा पद्धतीने मी कारल्यामध्ये सर्व सारण भरवून घेतलेलं आहे आणि आता आपण याला सर्व धागा लावून घेतलेला आहे. तुम्ही टूथपिकने सुद्धा कारलं कवर करू शकता.
आता आपण आवश्यक तेवढे कढईमध्ये तेल टाकूया. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. आता आपण एक एक करून जे कारले आपण भरलेले आहेत ती कढईमध्ये टाकून घेऊयात. 5 मिनिटांनंतर आपण एक एक करून सगळे कारले पलटून घेऊयात.
अशा प्रकारे आपले भरले कारले रेडी झाले.